एकवीसचा पाढा तयार करू. एकवीस ही संख्या लिहिली. एकवीस जे आहे ही संख्या बरोबर जे आहे इथं दोन टूचा टेबल लिहायचा आणि इथे एकचा लिहायचा. One two three four five six seven eight nine आणि टेन. हा टेन पर्यंत लिहायचा. टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. आता आपल्याला काय करायचं? हे जे आहेत या दोघांचे ॲडिशन करायचे. दोन्ही संख्या जे आहेत ॲडिशन करत जायचं आपल्याला. Twenty one, forty two, sixty three, eighty four. आता या ठिकाणी जे फाईव्ह फाईव्ह आणि टेन, फाईव्ह आणि टेन या पद या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला? इथं फाईव्ह घ्यायचे, फाईव्ह आणि टेन आणि फाईव्ह या पद्धतीने या ठिकाणी असं घ्यायचं आहे. ओके, आता हा सिक्स हा सिक्स, सिक्सला सिक्स घ्यायचा, टूला टू, सेवनला सेवन, फोर्टीनला फोर्टीन, एटला एट, सिक्सला सिक्स, वनला वन, वन एट नाईन. आणि या ठिकाणी जे हा टू, हा टू जे या बाजूला ठेवायचा, वन आणि झिरो ऍड करायचा, झिरो वन टू.